विभाग याबाबत काही?
निश्चितपणे शिक्षण विभाग या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. मला वाटतं की आत्ताच अर्ध्या तासापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोन आलेला आणि एका तालुक्यातनं त्यांना फोन गेला होता की 12वीचे फॉर्म भरण्याची उद्याची शेवटची मुदत होती आणि तिथल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्यांना विनंती केली की ही मुदत वाढवा. साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर तात्काळ मी त्याचं चौकशी केली आणि या विभागाच्या अधिकारी महोदयांना त्याचं किमान 15 दिवस आत्ताच्या घडीला 12वीचे फॉर्म भरण्याच्या संदर्भातलं मुदत वाढवण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मला वाटतं की काही ठिकाणी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वस्तुस्थिती आहे, पुस्तकं वाहून गेले, दप्तर वाहून गेलेलं आहे आणि मग अशा ठिकाणी पर्यायी व्यवस्था शासनाच्या वतीने त्या ठिकाणी केली जाईल आणि जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची पूर्ण काळजी. काही ठिकाणी शाळेच्या इमारतीचं नुकसान झालं आहे, त्या सर्व गोष्टींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. मला वाटतं की आपण बघितलं असेल, कालही काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि मग एक पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्याचा आढावा घेऊन त्या पद्धतीचं नियोजन प्रत्येक जिल्ह्याचं.